अरे समीर कुठे गेला? जाते साम्याला म्हणून पाणी ठेवा, हिटर चालू कर म्हणा.
अरे बाहेर गेलाय ती.
बाहेर गेला.
ठेवतोय पण
चल मग बाहेर चल. तापत बसूया.
किती वाजले रे?
बघ किती वाजले ते. ए ठीक आहे, माझा मोबाईल घेऊन ये.
आणलाय बघ.
ए भाव, हिटर कधी चालू केला?
आज झालं करून लागा चालू.
आज जरा गारठ कमी आहे रे.
होय ना का, कालच्या पेक्षा आज कमी वाटते. काल लय गारठ होत.
मग काय नियोजन काय कामाधंद्याच काय तुझं चाललं?
यार इकडे मोबाईल, एक गाणं आले ट्रेंडिंगला, रील्स बिल्स बनवूया, लय व्हायरल होईल का.
काय बोलतोय?
थांब, गाणं लावतो.
अवघड झालं.
हो.
ए बंट्या लागा.
का रे?
लागा इथं कामाचं करायचं, ईमेल पाठवायचा, आवाज कमी कर की.
अरे काय म्हटलं?
बर बर, कर बाबा तुझ तुझ काम.
काय लागा जरा नाचू दे जागी जरा लागा.
आम्हाला कधी लागा रील बनवू देत नाही.
काय आता सकाळ सकाळ मुड होता घालवला सगळा मुड बाबा.
अरे ठीक आहे, तू नोकरी शोधायला जाणार होता ना?
अरे कवी आहे कवी, एक तर कविता लिहिली का नाही 4-5 जण अशी कामाला लावतो मी. कवी म्हणतात मला कवी.
ओ कवी, लय मोठा फॅन आहे तुमचा कवी.
ए कवी, अरे लय बघ ना तू आता पुढे.
कवी आबोली ए.
लय जबरदस्त कविता बिविता चालू करतो तुम्ही.
बावली कविता.
सारखं नोकरी नोकरी मला म्हणताय ना, बघा आता धुरळाच काढत असतो एक ना एक दिवस.
भाव तू कवी आणि मी रील स्टार.
ए आपण दोघं एक ना एक दिवस करू नोकरी आला काय टेन्शनच नाही.
ह्याला करू दे नोकरी, ह्याला एकट्याला करू दे नोकरी. हं.
पण एक ना एक दिवस आपण असं फेमस व्हायचं का नाही, विशेष कट झाला पाहिजे का, विशेष नाही.
महाराष्ट्रात नाव झालं पाहिजे भाऊ आपलं.
बघा आता अंगो मिंगोळीच काय तर
चालतंय, मी चाललो.
ह्याचं काय नियोजन ह्याला जाऊ दे नोकरी कुठं तर कामाला.
तू आंघोळ कर, मी आलो बाथरूमला.
ये जाऊन बाथरूम फटके नाही, ये फटके मला पण बाथरूम लागलं.
तवर आंघोळ करा एकानं, नाही तर तिघाची गडबड होईल बर का.
ए करते बाबा आंघोळ, हे तुझं घेऊ राहतंय बाबा, तुला लय दम असतो तुझं माहित आहे मला, दमतोय आम्ही तू बरं बस. काय करा आंघोळ करा तुम्ही.
अरे कवी कविता करू नको र. आज हाय 5 तारीख. ही रूमचं काका येतील आता. 5000 भाडं आहे, खिशात आहे तर 50 रुपये.
अरे भाड्या बिड्याच काय टेन्शन घेऊ नका, इथे रील स्टार आहे की एक अर्धी रील व्हायरल जाऊ द्या, मग आयफोनच घेतो.
अरे तू घेशील की आयफोन, भाड्याचं काय करायचं?
तुम्ही आहे की दोघ?
अरे आता मालक येईल.
बघा येईल आल्यावर. एवढं काय एवढा दिवस बोलावतोय की त्याला.
अरे बोलावतो पण पैसे किती होत्यात काय होत्यात या.
जाऊ दिले, लोड घेऊ नका, भविष्यात हाय आपण रील स्टार.
अरे हाय हाय की र, पण आपण सक्सेस होस तर आपल्याला काय तर करावं लागणार आहे रे थोडंफार.
तू बी आहे कवी, पैशाचं आपल्याला काय परत कमी नाही. होय लागा, टेन्शन देऊ नका लागा, मला टेन्शन देऊ नका लागा.
टेन्शन
चाललो.
घेवं लागतंय टेन्शन. पाणी तापलंय आता, मी करतो आता आंघोळ काय.
हा, कर कर.
हा, करतो फाटकीर ना बाबा, परत तुझी बघ काय असेल ते. आज जरा टेन्शनच दिलं लागा तुम्ही. रूमचं भाडं म्हटलं का टेन्शन येतं रे बाबा. उरक ठेवू पाणी चल. पाणी ठेवू फटके ना घेतो जरा उरकतो जरा. लय आज म्हणजे लय बेकार झालं आज काय तो सकाळ सकाळी केलं का नाही. तापण आहे का रे?
असेल की बघ.
बघ नाही तर कोळलं लागा आहे का ते पाणी ठेवलं पाणी.
हा ठेवलं पाणी.
बंट्या घेऊ लागतं जरा लागा, आपल्याला पैशा पाण्यात जरा बघायचंय जरा, कुणाला तर टाकू जरा.
अरे होय की रे, ठीक आहे, थांब की 5 मिनिटात उराक तू.
असं टकाटक मध्ये जाऊ ना आज काय ना काय करूया, कुठनं कुठनं पैसा आणून रूमवाल्याचं बागू बघ, तेव्हा आपल्याला नाही तर परत आपल्याला काढल बाहेर बाबू ही. त्यामुळे उरकतं हे फाटकीर ना.
आणि मी जरा जाऊन त्या दाद्याकडे गाडी आणतो,
आणि तुझी गाडी आपल्याला जायचं आहे आज काय तर करू नियोजन पैशा पाण्याचं.
नवीन गाडी आणतो.
तुम्ही लगा नटण्यावर तुमचं सांगतो खाण्यापिण्यावर सगळं तुम्ही फुकूनच टाकलं या, पैसे शिल्लक राही नाही.
नाही राव, जाऊ
अरे निदान निदान भाड्याच तर आज पण नीट तुलना करायची असती र.
हाय, उद्या एका ठिकाणी काम आहे आपल्याला, जाऊ.
ना उद्या उद्या टकाटक मध्ये दिसायला लागलाय का हे रोजवाने दिसतोय, पण आज आपल्याला फक्त मालकाने ना घराबाहेर काढून एवढं करायचं बाबा.
एकाच दिसतोय, टाकाटाक दिसतोय का हिरो? ए नाही, काढत लाव काय तर नियोजन, चल.
नियोजन लावतो थांब जरा, मला थोडं थोडं बोल जरा अशात.
ए चल लवकर, चला लवकर जायला जायला का.
कुलूप तर लावत निदान निदान बाबा.
काय ते घेऊन येतंय बरं जरा. एवढा किती झाला काय तर टाकू उधार घ्या टाकू.
शर्ट घ्यायचा.
हो शेठ, हे या.
नमस्कार जिशान भैया.
नमस्कार बंटी बाय, काय चाललंय?
काय ना बघ, आपल्या भावाला एक शर्ट पाहिजे, शर्ट दाखवा.
बाई दाखव ना, कसं दाखवू?
शर्ट एक दाखवा आपल्याला चांगला. हे, आपला व्हाईट मध्ये दाखवा जरा.
व्हाईट मध्ये दाखवा असं.
वाईट मी दाखवू.
पांढरा ते आपलं एक नंबर असलं पाहिजे बरं का.
भारी आलाय बघा एकदम जबरदस्त. लॅकोस्टी कंपनीचा एक नंबर बाई, एक नंबर शर्ट आहे बाई.
कापड हे व्यवस्थित आहे ना?
कापड बिपड क्वालिटी एकदम जबरदस्त आहे.
बरं असले तर दाखवा घे. दोन चार जरा काढा ते जरा वेगवेगळं दाखवा.
ती पण भारी आहे बघा, जबरदस्त आहे एकदम. US polo मध्ये एकदम क्वालिटी आहे बघा, लोगो येतो एकदम जबरदस्त.
नवीन ट्रेंडिंग आलंय भाऊ हे. ठीक आहे.
व्हाईटच घ्यायचा ना बाई?
आपल्याला काय कपड्याचं कळत नाही, तुमच्या हिशोबाने चांगलं दाखवा कापड.
हे पण भारी आहे बघा, जबरदस्त आहे एकदम. कापड बिपड क्वालिटी.
एक्सेलच आहे.
फाटल माझं शर्ट फाटल माझा.
एक्सेल आहे, दाखवतो.
दाखवा दाखवा दाखवा, गडबड आहे जरा, आम्हाला जरा नियोजन करायचं आहे हो. अर्जंट जरा दाखवा.
ते असं देऊ प्रिंट मध्ये भारी आलाय बघा, जबरदस्त एकदम.
कसं आहे
कापड बिपड क्वालिटी.
असं नका, व्हाईटच दाखवा.
ठीक आहे, वाईट दाखवा की जरा, पांढरा
पांढरा दाखवू.
शो पण मस्त आहे, पांढरा दाखवा जरा.
दाखवा.
ठीक आहे, आता खादीमध्ये चांगला आहे,
कवी आहे राव हे, कवीला कसलं पाहिजे.
राव एकदम ह्याला इस्त्री करावं लागेल.
क्वालिटी एकदम जबरदस्त आहे.
इस्त्री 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 नग नग.
हो, इस्त्री लागणार नको.
आम्ही आमच्या मागं मुलकाची काम असते, त्यामुळे इस्त्रीला टायमिंग आपल्याला भेटलं पाहिजे ना.
एक काम करा, ठीक आहे. क्वालिटी एकदम भारी आहे, मस्त आहे शर्ट एकदम.
ओकेच, काढा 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 काढा. किती आहे प्राइस काय?
550 रुपये फक्त.
होय का?
हा,
लावतो व्यवस्थित तू.
हिशोबाला लावायला लागलं जरा.
एकदम योजनेत आहे रेट आपलं.
लावतो योजनेत.
आपण राव तुमच्याकडून ह्याच्यावर तुमच्याकडून कपडे नाही का ते या?
100%, 100% एकदम 100% सगळं योजनेतच आहे आपल्याकडं.
योजनेत बसा, आमचं गरीब माणसं आहे. आमदार फंडात टाका काय तर.
<laughs> सगळ्या फंडात टाकू आपण.
अरे बसला बी शर्ट बघा सांग.
हा
उंचीला पिंचीला
बसला ना
एक नंबर वाटतोय भाऊ.
कायच करता येत नाही.
बाबू कुठे?
बा, घालायला गेला का?
शोल्डर फिल्डर टॉपमध्ये बसले.
गावरान अंडी तळले गावरान तुपात, काहीतरी जादू आहे भाऊंच्या रूपात. एक नंबर.
असं ना, ओके भाऊ.
हा
ला भाऊ, ही कवी आहे, पण तूच
आज जरा निवेदन
हा, मग भाऊ कवीसाठी कवीच आपल्याला थोडं बोलावं लागतंय ना.
कविता म्हणायला लागलाय. भाव, कवीच्या पुढे कविता.
क्वालिटी क्वालिटी भाऊ एक नंबर जबरदस्त.
कविताकडे चालू आहे जरा, त्यामुळे तर म्हटलं न्यावं.
असं आहे का? बरं बरं, मग आहे कविता सेट आहे मग आज.
होय ना?
चल.
ओकेच. बरं भाऊ, विषय काय आहे
क्वालिटी बोला की.
ही आपल्याला का नाही शर्ट तुम्हाला ह्या बारीनं काय पैसे नाही तर उधार द्यावं लागते.
हा,
मेहरबानी करून भाऊ, मेहरबानी करून उधार द्यावं लागते.
उधारी बंद आहे की राव? उधारी आपण सगळी पूर्णपणे बंद केली आहे,
जिशान भैया देते
आज गळगळ लय आहे, गळगळ गळगळ आहे राव आमची.
पूर्ण बंद केली आहे भाई आपण उधारी.
सांगा जरा, सांग जरा जरा
नाही, उधारी देऊ शकत नाही राव.
भैया, त्यांना नाही दिलं तर मी देतो, जाऊ देतो.
लय गडबडीत आहे राव, लय
असं आहे, मग द्या चाल तुम्ही.
500 रुपये देतो.
मांडून ठेवा वाटलं तर तुमची
100% भाई, नक्की 100% भाई,
नक्की भाव.
उधार देतो, मांडून ठेवा वाटलं तर काय टेन्शन नाही बाबा.
100% भाई, ध्यानात द्या तेवढं.
हा हा हा, 100% देतो.
हो हो, चालेल, ओके भाई,
जाऊ का? ओके चला, हे शर्ट आमचा पॅकिंग करा.
देतो.
दुकान भारी केलं बरं.
दुकान एक नंबर आहे भाऊ, गावात टॉपचा विषय आहे, नाद करायचा.
पहिल्यापेक्षा एक नंबर दुकान केलं स्वतः. होय ना?
भाऊ पुन्हा आले तर देतो आपण.
स्वभावान पण भारी आहे बाबा किशन
घ्या.
स्वभाव बरं आहे, घेतो.
भाई.
ओके.
बरं जाऊ का?
हो जिशान भाई, येऊ का?
ओके.
Okay bye.
ए चल.
ए श्याम, त्याच्यावर 200 रुपये मारते, कॅश देतो तुला.
दिलं उधार लागा.
मला नव्हतं वाटलं उधार दिल बरं
चारी बाजून आपला तुटवडा झालाय तरी भावानं उधार दिलं या काय मानावं लागत.
दिलं लागा.
बस रे, मी गाडी घेतो आता.
अरे तुला काय कळलं ना, आई रूमचं भाडं मारायचं, शर्टाची भरती केली आई.
असू दे की बाबा, थोडं आपल्याला नियोजन लावा म्हणलं टाकाटकच राहावं लागतं रे बाबा. चल
ए जान, चल लवकर.
चल बाबा, काय काय कळतंय का नाही? कुठे कुठे गेलाय बघा, बोलत बसतो तू, बोलत बसाय फोनवर.
गाण्याचा आवाज कुठं येतोय बालम, गाण्याचा आवाज
गाण्याचा आवाज आहे येतो का?
इकडे इकडे खाली येतोय. जाऊ दे, लग्न जाऊ, लग्न बिग्न असेल कोणाचं, जेवणाचं नियोजन होईल तेवढंच.
जाऊ जाऊ चल करू सगळं नियोजन करूया. पुढे गेल्यावर आपल्याला काय तर कळल. दुकानात निवांत होईल. चल
दुकान राहू दे, चल आता जेवायचं आहे. बस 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 बस, लग्न झाल्यावर काय करणार?
जायचं.
बस ना.
हा जाऊ जाऊ.
धीरे इथं ना फेट बांधते ती, फेट बांधल्यावर ह्यांच्यातलं वाटेल आपण.
बोल
चल फेट बांधा.
पेट बांधूया.
तो जान बी गेली तिकडे. चल चल चल.
जाऊ जाऊ, काहीतरी नियोजन करू. जेवणा बिवणाची होईल सोय का? तेच नाही कर, तेच नाही कर. चांगला बांधा बरं पेटा. तर काय लग्न आहे का इथं?
लग्न आपण फेटवाला ओळखते, जरा शांत बस.
काहीतरी ओळखून येतं कसं?
तर जा.
एक नंबर जेवण झालंय, पण हे लग्न कुणाचं आहे काहीच माहित नाही आपल्याला.
जाऊ दे, कोणाचं का असं ना जाणूच कुठं जेवा बसते काय कळत.
अरे आपली जान कुठं आहे? बसलोय कोण आता उरकल चल पटकन जायचं आपल्याला.
चल लवकर.
आपल्याला तेवढा कर.
काका जरा झेंडा लावायचा
आपण आलो इथं, आपल्याला संध्याकाळी मालक बाहेर काढून ये मग काय तर.
घरात व्हायला. बरं बरं.
अरे काय फोनच लाग नाही काय ज्यांचा झोपला काय? ए पोरा बंट्या
हम्म बोल की तरी.
आला का? साम्याचा फोनच लाग नाही की. कुठे गेले गर्दीत काय कळालंच नाही.
काय झालं?
आपण आलोय दोघं पुढं.
अरे त्याला जवळ थांबायचं कळत नव्हतं का जान लागा. आता काय येईल.
मस्त तुला कटाळा आलाय भरपूर, मला पण कटाळा आलाय, पण मला झोपच लाग नाही.
नाचून दमून गेले बाबा.
नाचले कुणाचं लग्न आहे ते पण माहित नाही, पण सम्या कुठं गेला तीच काय कळ नाही.
लग्न कोणाचं ते कळलं का नाही?
लग्न कुणाचं कशाला विचारतो मी फेट.
हो, दारू उघडं दिसतंय, मला सोडून आले ते इथंच. अरे त्यांनी लय अपदा लावली माहिती.
अयो, लय आता केली माझी त्यांनी, पाय दुखायला लागलं तर. अयो. काय लागा बंट्या लागा, कळत का नाही लागा? लागा इथं सोडून आलाय लागा मला लागा.
आला होय.
बावला तुला फोन लावत होता ना.
फोन लागा लावला तुम्ही फोन.
काय लागा मोबाईल स्विच ऑफ झालाय लागा आणि तुम्ही लागा इथं सोडून आला लागा. तुमची वाट बघत बसलो लागा मी इथं लागा.
अरे 130 फोन लावल्या तुला, मोबाईलच तुझा स्विच ऑफ लागतो.
बावल्या आमची काय चुकी नाही, तो आम्हाला सोडून गेलता बघ.
काय लागा बघायचं असते लागा, आलाय निघून लागा.
ही आल्या
लागा चार पशी बसला लागा मी लागा.
असू दे, बरं सॉरी सर, सॉरी बाबा, बस बस बस.
ए पोरांनो, ए ए पोरांनो, अरे का तुम्हाला का अक्कल बिक्कल का जेवण दिली
ए कोण आहे?
ए काका ये क्या आता ये की चला.
का नाही काय? हा कशाला आत यायला लागलं? 5 तारीख आज का भाडं बिडं कोण द्यायचं?
पाणी
काका पाणी
पाणी प्या.
अरे पाणी काय, पाणी पासून काय करतोय?
नाही, पाणी
काय पाणी तर प्या,
पैसे केव्हा देणार तू?
देऊ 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 देऊ.
पाणी प्या.
केव्हा देणार?
बसा इथं, इथं बसा, इथं बसा.
बस. ए चाय का साखर आहे?
तर नाही लागा.
साखर संपली रे.
नाही नाही रे, मला ती बाकी बोलू नको.
बसा काका खाली बसा, बसा खाली,
बसा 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 खाली.
पैशाचं मला काय काय असं ते सांगायचं नाही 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 नाही, पैसे पाहिजेच पहिले मला.
पैसा तुम्हाला देतो, टेन्शन घेऊ नका तुम्ही. पैसे देतो, पैसे देतो, काय अडचण.
अरे हे का फुकट येतो तुम्हाला घर देऊन.
बसा की तर काका खाली,
अरे 5,000 म्हणजे काय जोक आहे का महिन्याला त्याचा?
बसा, पाणी प्या दोघं.
खाली बसा.
बसा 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 बसा
नाही ना, पैसे पाहिजे मला.
पाणी प्या आधी.
बसा बसा बसा, देऊ तुम्हाला सगळं करूया.
टेन्शन घेऊन नका, पैसे तुमचं देणार आम्ही.
काय नाही,
ह्याच्या आधी बुडवले का?
आम्ही राहतोय म्हणजे आम्हाला हाय काळजी हो.
अरे राहतो म्हणजे
ऐकून तर घ्या तोवर काय म्हणताय ती.
हे काय म्हणतोय, तुझं काय म्हणणं आहे?
स्टँड वरती काकी नाही त्याला तुमचा नंबर मागवत होत्या.
आणि ते माझा नंबर दे मला पहिले.
देतो 100% करतो.
पाटके ना द्यायचा, बाकी काय बोलायचं नाही काय नाही. आणि चावी कुठे आहे? ते स्टँडवर आहे का?
हा स्टँडवर आहे.
बरं, तिची मी घेतो आता, तिची पट्टी पाडतो, पण तुम्ही आमची पट्टी पाडणार का?
नाही नाही, तुम्हाला राव 100, तुम्हाला
नाही नाही 100% देतो, जावा तुम्ही आता.
बरं बरं, जातो जातो जातो.
संध्याकाळी फोन आलाच म्हणून समजायचं. तुम्हाला का नाही संध्याकाळी फोन 100% येणार.
संध्याकाळी फोन करू नको, फोन मध्ये मला काय ते गोळ्या हानचेल थोड्या गेला.
नाही नाही, तुम्हाला धाडकेला नाही गोळ्या, तुम्हाला फोन करायला लावतो.
ती भायचा मला नंबर दे, बाकी बोलू नको.
तुम्हाला फोन करताय ती, ती बाय करते फोन,
कोण करताय ते पीटी?
करते.
माझा नंबर 61 62 63 64 65.
पेटी गिराय करते.
हा
हाय की माय सगळं पण त्या असं करू, त्याच्यात गिटार विकून टाकू.
होय ना.
येडा बिडा झालाय का काय? माझं गिटार ऐकतोय का? जीव देईन पण गिटार ऐकणार नाही एवढं देणार. माझ्या आठवण आहे भावानं.
तुझ्या पहिल्या प्रेमाच्या आठवणीत तू आम्हाला जो रस्ते वाचशील बाबा.
काय येडा झालाय तवा.
बरं बघू दुसरं काय आहे का.
काय ते नियोजन करू गेला का आपण? समाधानी आहे.
या या आज दुसरं काय तर लावून नियोजन आपण. सम्या तू काय कर, घरी फोन लाव आणि 2-3 हजार मागवून घे.
तू बी घरी फोन लाव आणि
गेल्या आठवड्यात लागा मी पैसे मागून घेतलं होतं, आता लावावं लागतोय पण.
तू बी लाव की आणि मी बी लावतो. मी या पुस्तकासाठी म्हणतो पैसे लागायला तर मी बी घेतो 2-1 हजार मागून, म्हणजे 2-2 हजार आले तर 6,000 होत्या, तर 5,000 देऊया गुरुम भाडं, बाकीचा हजार आपल्याला खर्चाला राहते ते.
दोन दोन होय, 6,000 हजार उरते करतो ते.
चालतं.
करतो मी पण फोन.
हा.
कर पण काय अडचण नाही. तुला वाटतं मी लावतो संध्याकाळ बाबा. माझं एक तर घरची कामाला ही गेले असतील ना.
संध्याकाळी आपण संध्याकाळी राहू दे संध्याकाळी.